Gondiya शहरालागतच असलेल्या ढाकणी भागात गोपाल शर्मा हे सायंकाळी फिरत असताना दोन व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून दगडाने फिर्यादीच्या छातीवर, नाकावर मारून जखमी केले व अश्लील शिवीगाळ करून मारण्यापिटण्याची धमकी देऊन फिर्यादीच्या पॅन्टच्या खिशातून 1410 रुपये जबरीने हिसकावून पळून गेल्याची तक्रार गोंदिया शहर पोलीस ठाणे येथील दाखल करण्यात आली होती. घटनेनंतर दोन्ही आरोपी हे फरार झाले होते. मात्र गोपनीय सूत्रांच्या आधारे फरार झालेल्या आरोपितांचा शोध घेऊन आरोपी घनश्याम उर्फ गोलू चौधरी, वय वर्ष 20, राहणार मालवीय वार्ड, श्रीनगर गोंदिया, मित्तल तुपटे, वय वर्ष 18 2 महिने, राहणार पैकनीटोली, गोशाला वार्ड गोंदिया यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेल्या दगड व चाकू जप्त केलेला आहे. जबरीने हिसकावलेली रक्कम नशेमध्ये खर्च केल्याचे सांगितले. अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.